घोषणा द्या मग आधी, घोषणाचा व्हिडिओ घे.
महाराष्ट्र विकास सेना पक्षाचा महाराष्ट्र विकास सेना पक्षाचा.
नमस्कार, AS NEWS MARATHIमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण माळशिरस येथील अकलूज येथील प्रांत कार्यालय या ठिकाणी आलेलो आहे. भर पावसामध्ये आज या ठिकाणी पीडित कुटुंब उपोषण करत आहे. सकाळी दहा वाजल्यापासून हे उपोषण करते, भर पावसामध्ये भिजलेत, परंतु तरीही शासनाला प्रशासनाला घाम फुटत नाही. एक वेळेस दगडाला पाझर फुटेल, परंतु गेंड्याची कातडी पांघरलेल्या सरकार आणि प्रशासनाला घाम फुटत नाही. अशा अवस्थेत हे पीडित कुटुंब या ठिकाणी उपोषणाला बसलेलं आहे. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की तुम्ही भर पावसात उपोषणाला बसला आहात, काय मुद्दे आहेत तुमचे?
नमस्ते, मी अनिल साठे, महाराष्ट्र विकास सेना प्रदेश सचिव. आज पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी खंडाळी व माळशिरसमधील मातंग समाजाच्या तरुणाच्या या ठिकाणी निर्घृणपणे हत्या करण्यात आल्या होत्या. त्या या घटनेला पाच वर्षे या ठिकाणी पूर्ण होत आलेले असूनसुद्धा या कुटुंब का रणदिवे आणि खंडागळे कुटुंबाचा शासनामार्फत अजून कोणत्याही प्रकारे या ठिकाणी पुनर्वसन झालेलं नाही. त्यांच्या पुनर्वसन तत्काळ करण्यात यावं. तसेच या पुनर्वसनाच्या संदर्भात जे अधिकारी चालढकल व कामाला बगल देण्याचं काम करतायत अशा अधिकाऱ्यांवरती सुद्धा या ठिकाणी फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करून या खंडागळे व रणदिवे कुटुंबांना तत्काळ त्यांचे पुनर्वसन करून त्यांना न्याय देण्यात यावा या मागणीसाठी महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे पक्षप्रमुख किरण साठे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वच पदाधिकाऱ्यांच्या सोबत या ठिकाणी आंदोलनाला भर पावसात या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. या आंदोलनाची दखल घेऊन या अकलूज विभागाचे माळशिरस विभागाचे प्रांत अधिकारी यांनी माळशिरसचे तहसीलदार यांना संबंधित खंडागळे व रणदिवे कुटुंबाच्या पुनर्वसा पुनर्वसनासंदर्भात या ठिकाणी तत्काळ कारवाई करण्यात यावी असा आदेश तहसीलदारांना या ठिकाणी दिलेला आहे. परंतु मी या माध्यमाच्या माध्यमातून सांगतोय, या न्यूज पोर्ट न्यूज चॅनलच्या माध्यमातून सांगतोय की तहसीलदार यांनी जर तत्काळ या कामात दिरंगाई केली व तत्काळ यांना न्याय न दिला तर महाराष्ट्र विकास सेना पक्ष तहसील कार्यावरती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तीव्र स्वरूपात मोर्चा काढण्याचा या ठिकाणी मी सुद्धा इशारा देतोय.
ही जी हत्या झाली माळशिरस तालुक्यातील दोन मातंग यु-, युवकांची, या हत्येला किती वर्षे झाली साधारण?
या घटनेला साधारण पाच वर्षे कंप्लीट हो होत आलेले आहेत, परं परंतु शासनाने या कुटुंबांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी केलेलं नाही. अधिकारी या ठिकाणी चालढकलपणा करत आहेत. त्यांना या ठिकाणी त्यांची माती ताळ्यावर आणण्यासाठी महाराष्ट्र विकास सेना सक्षम आहे आणि या कुटुंबाला न्याय आम्ही मिळवून देणारच असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतोय.
हत्येला पाच वर्ष पूर्ण होत आहे तरी प्रशासन का दखल घेत नसेल? जाणीवपूर्वक आपल्या समाजाला का डावलत आहे?
नाही, प्रामुख्यानं या महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक वर्ष झालं, त्यामध्ये जवळजवळ ह्या देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, परंतु आमच्या दलित बांधवावर वेळोवेळी या ठिकाणी जाणून बुजून या ठिकाणी अशा घटना घडतात. परंतु हे जे काय ह्या गोरगरिबांसाठी जे काय शासन मदत करण्यासाठी बसलं आहे, हे शासन किंवा हे प्रशासन नुसत्या उघड्या डोळ्यांनी ह्या लोकांची हाल कसे होतील ह्यासाठीच या ठिकाणी एस सीमध्ये बसलेत. परंतु या आंदोलनाच्या माध्यमातून आपल्या ए एस न्यूजच्या माध्यमातून मी या गेंड्याची कातडी पांघरलेल्या सरकारला आणि या प्रशासनाला इशारा देतोय की आमच्या या माळशिरस तालुक्यामधील जे काय खंडाळी आणि माळशिरसमधले जे काय खून प्रकरणामध्ये जे काय कुटुंबाला जे तो तुम्ही आजपर्यंत या ठिकाणी दीर्घायु करायचं काम केलं आहे, त्या कुटुंबाला जर लवकरात लवकर जर आपणाकडून जर न्याय नाही भेटला तर नक्कीच महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीनं आदरणीय पक्षप्रमुखांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या काळामध्ये आपल्या मंत्रालयावर सुद्धा आम्ही संपूर्ण मातंग समाजाच्या वतीनं आणि महा महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीनं एक तीव्र स्वरूपाचा मोर्चा या ठिकाणी काढल्याशिवाय शांत बसणार नाही.
आज प्रांत अधिकारी यांच्यामार्फत तहसीलदार यांना आदेश काढलेत की लवकरात लवकर संबंधित कुटुंबाचं पुनर्वसन करावं, जर अन्यथा पुनर्वसन न झालं तर पीडित कुटुंबाच्या वतीनं आझाद मैदानावरती दिरंगाई संदर्भात मोर्चा काढण्यात येईल असं इशारा देखील पक्षाच्या वतीनं देण्यात येत आहे. एस न्यूज मराठीसाठी अमोल साठे, अकलूज.